घोडेगाव तालुका नेवासा येथे कत्तलीसाठी चालविलेल्या तेरा गोवंश जनावरांची सुटका. चार आरोपीकडून एकोणचाळीस लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांची कारवाई. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गोवंश जनावरांची कत्तल करणाऱ्या ठिकाणांची व कत्तलीसाठी चालविलेल्या गोवंश जनावरांची सुटका करून आरोपी विरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हा शाखेतील पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाहक, पोलीस अंमलदार अतुल लोटके, दीपक घाटकर, सोमनाथ झांबरे, बाळासाहेब नागरगोजे, योगेश कर्डिले, किशोर शिरसाट यांचे पथक तयार करून सदर पथकास नेवासा तालुक्यामध्ये गोवंश जनावरांची कत्तल करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. पहाटे नेवासा तालुक्यामध्ये कत्तलखान्यांची माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत कृष्णानगर घोडेगाव तालुका नेवासा या ठिकाणी काही इसमांनी गोवंश जनावरे खरेदी करून आणलेली असून ते वाहनामध्ये भरून कत्तलीसाठी नेणार असल्याची माहिती प्राप्त झाली. सदर माहितीप्रमाणे पथकाने तत्काळ बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री केली असता काही इसम हे मातीच्या ढिगाऱ्यावरून गोवंश जनावरे ट्रकमध्ये भरताना दिसून आले. पथकाने सदर ठिकाणी असलेल्या इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नावगाव विचारता त्यांनी त्यांचे नाव रशीद जानुभाई शेख, अमीन इसाक सय्यद, लाला उर्फ आफताब हारून शेख, शुभम बाबासाहेब पुंड असे असल्याचे सांगितले. ताब्यातील इसमांकडून नऊ लाख दहा हजार रुपये किमतीचे तेरा गोवंश जनावरे, तीस लाख रुपये किमतीचे टाटा कंपनीची ट्रक क्रमांक एम एच शेहेचाळीस ए आर त्रेसष्ट पंच्याऐंशी असा एकूण एकोणचाळीस लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्राण्यांना निर्दयीपणे वागविण्याचे कलम तीन अकरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सोनई पोलीस स्टेशन करत आहे.